ए भाऊच आहे आणि ज्याला आम्ही भाऊ इथं आहे.
भाऊ मारतो, मला माहिती आहे. भाऊ मारायला कुठं आंगडी मारणार?
नमस्कार मित्रांनो, माझं नाव विराज मुळे. पुन्हा एकदा स्वागत करतो मी कोकणी विराज या चॅनलवरती. भावानो, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर, कमेंट, लाईक नक्कीच करा. भावानो, असे आज आम्ही व्हिडिओ करतोय कारण सगळ्यांचं लहानपण नक्की आठवेल ह्या व्हिडिओमध्ये. असा आम्ही आज गेम खेळणार आहोत. चला मग आज तिकडे जाऊया, मग बघूया कुठला गेम आहे ते. आधी तुम्हाला इथं सांगत नाही, तिथे गेल्यावर सांगतो. आग कसा आखतोच बघू दे. जास्त मोठा आखून कस रे. अरे दिसू दे नीट. मध्ये एक लाईन टाक. तिथले काही दिसतच नाही.
दिसते बरोबर.
आखलाच बरोबर.
मला रेश माहिती, हे बघ.
आता आम्ही खेळणार चौव्यान. चला या लवकर. सर्वजण जमलेत गोट्या खेळायला. चौव्यान खेळायचं आहे.
चांगली मोठी काढ जरा.
सर्वजण गोट्या चॉईस करतायत.
गोट्या आणले.
राहा ढब दे.
सोड लावड्या.
सोड सोड.
अरे गोट्या सोडा हातातल्या पहिले.
दर्पण दे की. अरे काय?
हा, दे मला, दे. हा, दे.
अरे सगळी पाडली वे.
हा मोठा भेटला बरं झाला.
मला दे ढप. दाखव राज. राज आणले एक दाखव.
त्यान
ते मर्दी झाला. नको अंडुंबा आहे. ए हा दाखव. नको अंडे आहे.
ओ राज मस्त आणि गोट्या.
नको आहे तिथं बरी आहे. हे काय सगळं सडलेत. ए हा ओके, मी पण चाकणार आहे.
आधी टीम दाखव.
चाकणार ना.
दाखवतो. हे गोट्या सर्वांनी सर्वांनी गोट्या.
हे सगळ्यांनी गोठे दे रे.
ही माझी धर.
प्रत्येकाने उचला मग. दीड.
माझी मी त्यांना आयज चेंज करतील.
आणि असं एक एक उचला. माझी पाणी.
ए, हो. सर्वांना घे जरा असं पाठवू. इथे इथे
ए, तुझी गोटी दे भाऊ.
कुठं आखला नाणीसनी?
सायलाची गोटी.
हा आखलास.
असा गोल या, गोल या.
घ्या घ्या सगळ्यांनी घ्या.
चोरायची नाही, चोरायची नाही.
हे स्वतःचा डब घ्या, दुसऱ्याचा उचलू नका.
माझी.
हो भांडून का. हा ओके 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 ओके. माझा गोटा हा इकडे आहे. सॉरी. ओके चला चला. अरे माग माग लवकर.
मी नेम शिकतो माझा.
बघ सगळ्यांचं नियम आहे ते एक सर डब फोडतील सगळ्यांचं.
असे ते घासायला होईल रे कधी तर.
चला.
झाले 5-5. ओके.
ए नावाला नावाला सुट, नावाला सुट.
आपल्या कोणी काय माहिती पिढी माहिती
व्हिडिओ साठी, ए व्हिडिओ साठी.
अरे तू एका टीम मध्ये आहे.
कुठे धावला कुणाला माहित नाही
तुम्ही पांढरा का तुम्ही? ए पांढरा
काला की पांढरा असा काय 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 बोलणार?
पांढरा घर
Black and white.
Black and white.
आम्ही कुठला?
ए
सगळ्यात पांढरा
हा, ओके ओके.
काय परत परत
मी याला हात चाललेत परत परत.
काय लागतो नाही तरी काय लागतो ना.
पहिले एक नंबर एकदम.
चकना चकना चकना.
हा बॉक्सच्या टीम. ए त्या बॉक्सच्या जवळ येईल तो ठेव.
आम्ही आज चौव्यान खेळतोय भावानो. आता बघूया, या रेषेच्या बाहेर गेला तर तो काय बसणार डायरेक्ट.
ए पाटी पाटी अजून पाटी. रेषेच्या बाहेर नाही. दोन सांग, दोन टीम आहे.
पण या दोन टीमा आपल्या आहेच तशा बोललास तर.
बोल दाई, थांब थांब सांग बाबा. दोन टीम आहेत, दोन टीमचे कॅप्टन हे करतात.
म्हणजे दोन्ही
जो ह्या लाईन जवळ पहिला येईल त्याची लाईन पहिली.
कॅप्टन आता चकणार आहेत, चकणारच ना. हा ओके. या रेषेच्या इथं बरोबर येईल तो पाहिला तो डायरेक्ट.
ते बोलून बघा. चल चल.
चला ये लवकर.
गेला गेला.
आयुष्यपत मला वाटत नाही आहे बबडी येईल.
हा शबाश शबाश.
नाही चल, मला कुठे येतोय.
ए
आगो आयला वाट लावला, बसायची पाली लावला.
ए पाच जणी द्या, चला पाच द्या.
हो
ते डाव इथे त्यांना काय म्हणतात ते डाव इकडे
घे माझा माझा डब घे.
तू आमच्याच ना?
हा मग
ए राज इकडे, राज गोटा लाव.
आपला पाच आहेत काय?
हा, धर ना, दे ना.
हे घे लाव. याची व्हिडिओ घे तिथून. दाखवा कातरवडीत आलं. भाऊ गोट्या लावतोय बघा.
हा 5 लागलेले आहेत.
चला चला सुरुवात आहे.
उठा.
थांब. हा ओके.
येस.
जा पुढे जा, एकाने एकाने पुढे जा.
आयला रे सोम आहे.
कोणाचा नेम लागणार आहे बघूया.
हा इकडे सुयश आहे.
आज पहिल्यांदाच खेळतोय आपण सगळं.
सुंदर चेंडू.
इथे काय लाईन कुठे झालं ना मामा पण नाही लागेल, पण नाही लागेल.
अगं बा आयुष आला. अरे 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 अरे
थांब थांब, पहिला मार.
चव्वा असतोय तुला.
चौवा असतो.
चव्वा
मग चब्बा इत नसते चब्बा.
हो
तेवढा पण नाही लागणार मला.
मला माहिती आहे ना.
चल चल गेला, चल तिकडे टाकीकडे गेली गोटी.
पाणी पाणी भेटला.
ओके चल एक झालाय.
तर याचा नेम लागला नाही.
ए आयुष
दुसरा दुसरा दाखव, दुसरा दाखव.
आता दुसरा आहे, दुसरा आहे, दुसरा आयुष आहे. आता बघूया
एक तरी उडव, आपल्या डाव भेटला
आयुष बघूया आपल्या
एक तरी उडव.
पाहिजे.
संघासाठी काय करतो.
काय करतोय मला फोडशील.
चला ए येस.
हा ओके ओके ओके.
उचल उचल.
सोमे हा चवा चोरतो, चवा चोरतो.
अरे चौवा, ए असं चौवा चोर.
येस
नियमच नाही तो.
चोर आहे. हा बघा captain, captain Anya, Anya the wonder boy captain.
captain आहेत त्यांचे, बघूया काय करतात.
हा बघा गेला बघा, हा बघा काय नाही तो बघा चवा हलवतोय.
फुस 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 फुस. अरे थांब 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 ए थांब थांब.
हा बघ जा चल उचल.
ए माझा पण बसतोय. हा चल बसला आहे. ए आयुषची गोटी कुठं आहे?
काय त्याला चिपटून ठेव.
ए डाव द्यालाय.
तू नाही ठेवायची येड्या,
लावला काय बारीक गिर करणार काय?
येड्यासारखा खेळू नको राज.
लावायचे नाही.
ए बघ ही आहे आणि ही आहे तुझी.
ए बमटून का हॅलो हॅलो.
आजीने दाखव पिसरलं.
गप्पे मारायला
हा सोम एक नंबर.
तो का लागतो?
चका लवकर.
डाव बघते नाही मा नाही काढलीस ते चालेल, पण डाव नाही
अगं बाई, डावले.
हा डाऊन येतोय. कोण येतो?
काहीच नाही.
सुयश गेला बघ तिकडे वाटा.
अगं वाईट
ए थांब
मी खेळतो
ए
ए, थांब, थांब.
ए सोम.
सुरेश, कवर काढून दे.
खाऊ खाऊ खाऊ.
अरे अंगठा लक्ष
आला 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 आला
थांब थांब थांब.
ठेवायचे.
ए, माझी कुठं आहे?
आला.
एवढं चोरतात येड्यानं.
माझी कुठं आहे?
ही बघ, ही ही तुझा प्लेअर आहे.
सेंटरला असणार तू.
येस, चल घे,
ए, हे
लक्ष ठेवा.
घेऊन जा.
उडवा.
ए ए, अंगठा लक्ष ठेवायचे. बोर्ड बघ अंगठा दगडीच्या पुढे, दगडीच्या पुढे.
आता हात बा हलवलं पुढे.
चवा चोड.
अगो बाय,
ठीक आहे, घे, घेऊन जा, चल.
अरे तुझाच काय असे कामाचा नाही.
अगो बाय, हा काय मारणार
ओके, चल. घेतली काय
कुठे तिकडेच असतो
आहे?
टेक्निक दाखव तुला चकायच्या नंतर.
आता बघी लाग ना मला.
हा एवढा लांबचा कसा लागल?
ओके, ए, ती गोष्ट आपली आहे तिथं.
आहे तसं ठेव.
कड चांगलं, कड चांगलं.
कडक कडक.
ए अरे, कॅप्टनला काढा बाहेर.
कोण कॅप्टन आहे?
कॅप्टनला बाहेर काढा की.
आता कॅप्टन बसला, आम्ही काय करू? तो गोट्या मोज.
हा,
डाव येणारच नाही,
आई शपथ.
चांगला एक नंबर रे.
डाव येणारच नाही आता.
ते नीट खेळायचं, चिडायचं नाही.
ती गोटी गेली वाड्यात.
एक बसू दे दोघांपैकी.
Okay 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 Suyash, okay okay
बाबा, हा आलाय, हा बस. serious झाला डोका.
आ बघ,
okay
okay okay.
एक मिनिट.
okay, सर्व ओके टाकतात.
आज लायकी.
ए थांब थांब थांब.
ए कवर याला पहिला घेऊन आम्ही उठे.
ए, अक्षय, तू उडवून घे, थांब. तू उडवून घे.
थांब, ए, काय काय का ना घाई नाही.
तू कुठली तरी उडव, कवर उडव, पण कवर उडव पाहिजे. अबे इथं, हे बघ, इथं उडवाय पाहिजे.
हे बघ इकडे, हे बघ इथे कॅच. ए बाजूलो.
तू काय इथे जवळ
हा, हे बघ कॅच आहे बघ.
हिरवा निघाला, हिरवा निघाला. अरे
आईला वाढला, खरंच निघाले.
थांब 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 सुयश.
तू या चव्हाण येडे, ह्याचा आपण चव्हाण येडे.
नाही थांब, तो मारेल, तो मारेल.
नाही, आता हे जवळ आहे, तो मारणार.
ए, तू कवर काढून घे.
हा, नीट काढायचा चव्हा घे.
हळूच कवर काढतो.
हा बसणार, हा पण बसणार आहे.
हा बघ, बसला बघ.
हा हा बघ, हा बघ.
शाबास.
हा प्लेअर आहे तुझा.
ए सोम, चिडायचं नाही.
हा जो प्लेअर आहे, डबल लागली की तू पण बसलास.
आयुष खेळ, आयुष खेळ. ए थांबे आयुष, तू नाही.
आणि हा बघ,
ए, थांब सुयश,
येडे, येडे, त्याला त्याच्यात खेळ.
हात हात इथं टेकला.
ए थांब थांब तो.
ए हा टेकवला ना ग्राउंड मध्ये.
ए आयुष उडव माझा.
Yes yes.
अबे यायला यांचा नियमच नाही.
काय होता?
ए तू खेळ, आयुष खेळ.
ह्याला उडे ह्याला.
आयुष बसतीला सावकाश.
यांचे लय भारी आहेत रे.
हा बसला बघ.
उडव सुयश.
कॉर्नर जवळ आला.
अरे एवढा चांगला असं उडवला नाही याडा.
हा, तो दोन चव्हा घेतला, दोन चव्हा यांनी.
ये
हा इथेच आहे.
पुन्हा दोन चव्हा
ए
अरे इथनं
घेतला
ए, बरोबर आहे.
एवढा, अरे अरे
हा तो होता तिथं.
ए अरे चल मागव
हा इथला इथं आला.
बरोबर आहे. ए तू बरोबर जा.
मागवता. याला हा बसणार आहे बघ.
हे खेळणार नाही.
घेऊन जा, चल.
चौवा घेतला आणि चौवांग घेतला.
हा एवढा चांगला येतो ना खेळ, मला काढतच नाही.
दोन चव्हा घेतला.
अरे हा
यांना एक डाव द्यायला माझ्या तिकडे हे माझी स्कूल मारतायत.
तुम्हाला कसं वाटतंय, काढतील काय तुम्हाला आजला?
हे लागत नाही.
आला आला जवळ.
ओके सोम,
आयुष्यपत.
बारा दगड आली माझी.
आता मी आणलं, मी आणलं उडवणार आहे.
आयुषला उडवा पाहिजे पहिले आता.
ए तू आणि
आयुष उडव. थांब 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 थांब.
ए थांबे.
कोणातरी उडव, कोणातरी उडव.
अरे एवढा लांबचा लागतो.
कुठे इकडे मारायचं तिकडे.
हे अक्षय नीट, मी
ए तू आणि
कवर
व्हिडिओ करतोय,
हा कवर काढ.
काढ, कवर काढ.
चिडायचं नाही.
जवळ काढणार, लांब लागणार.
अरे हा काढणार. अरे हा काढ, इकडे इकडे ये तू, इकडे.
तिथं तिथं बसेल तो येड्या, तिथं बसणार काय लागलं.
फुस फुस.
हा हा हा.
हा आता आणायला उडव.
अरे एवढं हळू मार.
नाही.
बसलो.
माझी गोटी आहे आणि हा पाल्ला ना तिकडे इथं.
हा बघ.
काय नाही पाळणार.
पाडला.
इथं इथं.
ए गोटी पाडला, पाडला.
पाडला ना कुठली मी आलास.
काय गोष्टी गेला, चल.
याला आपल्यात नाही मला कोण आहे एवढा, याला यांच्यात निघाला.
दगड आला.
बा, काढले काय?
आता काय डाव येणारच नाही वाटतं आता लवकर.
चल ए बस सोम तू.
ए बस झालं आपल्याला, ए आपल्याला बस झालं.
हा बसणार, हा बसणार आहे.
ए ए उडतेस तू.
बसला तुम्ही काढणार नाही ना?
कावड देस.
एवढा ती एक गोटी,
कावड.
एक
एक गोटी बाहेर निघत नाही यांच्या.
ए कावड नाही आमच्याकडं, आमच्याकडे हंगरी आहे.
याला जण.